प्रमाणात वेगवेगळ्या विधानसभेमध्ये जाहीर सभा होणार आहेत. दिनांक 8 तारखेला प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी पुण्यात आहेत. ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये नमो संवाद संमेलन घेणार आहेत वेगवेगळ्या घटकांचे. 9 तारखेक, 10 तारीख आणि 11 तारीख आपल्या देशाचे नेते माननीय नितीन गडकरींची सभा आहे. मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे यांची सभा आहे. राज्याचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याही 2-3 सभा या सगळ्या होणार आहेत. महिला आघाडीच्या अध्यक्षा चित्राताई वाघ यांचाही दौरा या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामुळे पुढच्या 8 तारखेपासून 11 तारखेपर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, जवळजवळ सगळ्याच मतदारसंघांमध्ये माननीय अजितदादांच्याही 2 सभा होणार आहेत. त्यामुळे 6च्या 6 विधानसभांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नेत्यांच्या सभा त्या त्या भागात आम्ही करतोय. त्याचं डिटेल नियोजन आज रात्रीपर्यंत आम्ही पूर्ण करू. पण बावनकुळेजी, राजसाहेब ठाकरे, देवेंद्रजी, नितीन गडकरी, अजितदादा सगळ्यांचे वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही कार्यक्रम ठरवलेले आहेत, सभा ठरवलेल्या आहेत, संमेलनं आपण ठरवलेली आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जवळजवळ पक्ष म्हणून आणि महायुतीचा विचार केला तर जवळजवळ 15-1 हजार कार्यकर्ते घरोघर जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. अगदी सगळे नगरसेवक प्रत्येक सोसायट्यांमध्ये छोट्या 15-20 जणांच्या बैठका मतदारांच्या असाही आम्ही एक केलेला आहे. कॉर्नर सभा भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुरू आहे. आमचा प्रयत्न असा आहे की एका शक्ती केंद्रावर एक सभा, अशा जवळजवळ 650 सभा आमचे स्थानिक नेते ठिकठिकाणचे किंवा पुण्यात राहणारे राज्यातले जे काही पदाधिकारी, अशा सभा आम्ही पुढच्या 11 तारखेपर्यंत पुढच्या सुरू झाल्या आहेत. 3 तारखेपासून कॉर्नर सभा सुरू झाल्या आहेत, पण पुढच्या काळात त्याला चांगला मिळेल. वेगवेगळ्या समाज बांधवांचे मेळावे असे जवळजवळ 55 मेळावे जेही सुरू झालेले 1 तारखेपासून रोज 3-4 मेळावे, 3-4 मेळावे वेगळ्या प्रकारचे होत आहेत. त्यातही सगळ्यांचा, जेणेकरून सगळ्या घटकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल.